राम वायचळ यांचा अजून एक प्रश्न आहे की तुम्ही पण खुलासे केलेत, अनिल देशमुख यांनी पण खुलासे केलेत की अनिल देशमुख यांना देवेंद्र फडणवीसांनी खोटे अफिडेव्हिट पाठवले होते आणि त्यावर सही करण्यास सांगितले होते आणि ते न केल्यामुळे त्यांना ईडीची धमकी पण देण्यात आली होती आणि मग पुढे ईडीनेच त्यांना तुरुंगाची बारी पण घडवली. अनेक महिने, 14 महिन्यापेक्षा जास्त ते तुरुंगात होते. मग असं या पद्धतीने फडणवीसांनी गुन्हेगारी कृत्य केल्यावरही अनिल देशमुख फडणवीसांना कोर्टात का खेचत नाही?
फार मस्त प्रश्न विचारलेला आहे. कोर्टाविषयी सध्याची परिस्थिती काय आहे, माझा स्वतःचा अनुभव सांगतो. ॲडव्होकेट फिरदोस मिर्झा माझ्या वतीनं हायकोर्टामध्ये गेले. श्याम मानव यांच्या सभांना परवानगी नाकारली हा मुद्दा घेऊन. जे न्यायमूर्ती होते ते म्हणाले एवढ्या तातडीनं याची हे घेण्याची काय गरज आहे, हिअरिंग घेण्याची काय गरज आहे, या तातडी काय आहे? निवडणुकाच जवळ आहे महाराष्ट्र विधानसभेच्या. श्याम मानव संविधान बचाव महाराष्ट्र बचाव असा विषय घेऊन बोलतायत, म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीशी तो डायरेक्टली संबंधित आहे. आणि जेव्हा कोर्टामध्ये 5 नोव्हेंबरला हा मुद्दा येतो आणि 20 नोव्हेंबरला मतदान आहे, तर हायकोर्टाचे जज काय म्हणतात की हा मुद्दा एवढा तातडीचा काय आहे, आपण नंतर हिअरिंग घेऊ, कारण विशिष्ट जज त्या ठिकाणी होते. अरे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आलेला आहे, सध्या सभा सुरू आहे, त्यावर बंदी आलेली आहे, पोलिसांना या पद्धतीनं बंदी घालण्याचा अधिकार नाही. अजूनही या देशामधली राज्यघटना जिवंत आहे, किमान कागदावर तरी जिवंत आहे, आणि तरी न्यायमूर्ती या तातडी काय आहे असं म्हणतात. प्रशांत भूषण यांचं एक वाक्य मी तुम्हाला ऐकवतो. ते अत्यंत जबाबदार सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत. त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलेलं आहे, युट्यूबवर तुम्हाला ऐकायला पण मिळेल. ते असं म्हणाले की सगळ्या हायकोर्ट जजेस आणि सुप्रीम कोर्ट जजेसच्या डोझियर्स तयार आहे, म्हणजे फाईल्स रेडी आहे. जर त्यांच्या जीवनामध्ये अशी काही गोष्ट सापडली नाही ज्या दबावाखाली ते येतील, तर त्यांच्या नातेवाईकांच्या फाईल्स रेडी केलेल्या आहेत.
आणि मग मुलगा असेल, मुलीचा पती असेल किंवा मुलगी असेल किंवा मुलगा, मुलाची बायको, तिचा जवळचा नातेवाईक, असं कोणीतरी जवळच्या नात्यामधलं कुठे ना कुठे ईडीमध्ये अडकू शकेल. या पद्धतीची फाईल त्यांना दाखवून स्वतःला हवे आहे त्या पद्धतीचे निर्णय जजेसकडनं करवून घेतले जातात, असं डायरेक्टली त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या एका पक्षाच्या प्रमुखांनी मला सांगितलं होतं, त्यांचा पक्ष फुटीच्या मार्गावर असताना ते म्हणाले, सर आता आम्ही वेगळ्याच चिंतेमध्ये आहोत की आमचं पक्षही जाणार आणि निवडणूक चिन्हही जाणार, पक्षाचं नावही जाणार. म्हणजे कारण आज देशामध्ये या लोकांचे डायरेक्ट जजेसला फोन जातात आणि असा निर्णय तुम्हाला द्यायचा आहे असं सांगितलं जातं. ही या देशामधली आज वस्तुस्थिती आहे. हे बोलताना फार वेदना होतात, फार वाईट वाटतं, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि महाराष्ट्र राज्यामधलं असंवैधानिक इलिगल सरकार 2.5 वर्ष चाललं बिनबोभाटपणे. हे मी 2 वर्ष आधीपासून ओरडतोय की हे सरकार चालणार. कोर्टाचे निर्णय आधी येणारच नाहीत, आले तरी असे येतील की सरकार बिनबोभाट चालेल. अशा अवस्थेमध्ये अनिल देशमुख असेल किंवा कोणी असेल, कोर्टात कसं जाईल? कोर्टाबद्दलही शाश्वती पाहिजे ना. काहीही पुरावा नसताना 14 महिने त्यांना जमानत मिळायला लागली. ज्या पोलीस अधिकाऱ्याने अफिडेव्हिट दिलं होतं की अनिल देशमुखांनी मला पैसे गोळा करायला सांगितले, त्याच्या आधारावर त्यांच्यावर ईडीची कारवाई झाली, 14 महिने जेलमध्ये ठेवलं. त्यांनी कोर्टापुढे अफिडेव्हिट करून दिलेलं आहे, प्रतिज्ञापत्र करून दिलेलं आहे की मला तो पोलीस अधिकारी म्हणजे मुंबईचे पोलीस कमिशनर, की मला अनिल देशमुख कधीच भेटले नाही, त्यांनी मला कधीच सांगितलं नाही पैसे गोळा करायला. ज्या इन्स्पेक्टरचं नाव घेतलं त्यांनी, त्या इन्स्पेक्टरने स्वतः अफिडेव्हिट करून दिलं की मला अनिल देशमुखांची कधीच भेट मिळाली नाही, त्यांची माझी कधीच भेट झाली नाही, त्यांनी मला कधीच पैसे गोळा करायला सांगितलं नाही. म्हणजे मुळात खोटं अफिडेव्हिट तयार करायचं, त्याच्या आधारावर ईडीच्या कारवाईचा धाक घालायचा, मग 4 अफिडेव्हिट पाठवायचे, म्हणजे अफिडेव्हिटचा मसुदा पाठवायचा. आता मसुदा टाईप केलेला आहे. देवेंद्र फडणवीस अनिल देशमुखांशी कसे बोलले? बोलण्याची पद्धती काय? एक माणूस पाठवला, मोबाईल त्याचा, त्यावर देवेंद्र फडणवीस बोलतायत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा आणि त्या नंबरचा काही संबंधच येणार नाही याची आधीच काळजी घेतलेली आहे. सगळी पोलीस यंत्रणा यांच्याकडे आहे, हेर खातं यांच्याकडे आहे. ते महाराष्ट्राचे गृहमंत्री होते त्यावेळेसची गोष्ट आहे.
आणि तेव्हा त्यांना हा जो मसुदा तुम्हाला टाईप करून दिलेला आहे याच्या आधारावर ॲफिडेव्हिट तयार करून द्या. मग उद्धव ठाकरेंनी पैसे गोळा करायला सांगितले, आदित्य ठाकरेंनी दिशा सालियनचा मर्डर करण्याचा प्रयत्न केला आणि तिला ढकलून देऊन तिचा खून केला. अनिल परबांचे अवैध धंदे आहेत आणि अजितदादा पवार यांनी पार्थ त्यांचा मुलगा हजर असताना मटक्यावाल्यांकडनं आणि गुटकेवाल्यांकडनं पैसे गोळा करायला सांगितले. या पद्धतीचे ॲफिडेव्हिट लिहून द्या. आता हे चारही गोष्टी घडलेल्या नाहीत, खोटे ॲफिडेव्हिट आहेत. म्हणून त्यांनी नाव घेऊन ही गोष्ट सांगितली आणि ते जाहीररित्या बोलत नव्हते त्या काळामध्ये. मी जाहीररित्या प्रत्येक भाषणामध्ये सांगायला लागलो आणि नागपूरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितल्यानंतर त्यांनी हे उचललं प्रकरण खूप प्रेसनी आणि मग तो महाराष्ट्रभर चर्चेचा विषय झाला. आता यामध्ये बदनामी कोणाची झालेली आहे? देवेंद्र फडणवीसांची बदनामी झाली ना, त्यांनी कोर्टात जायला पाहिजे ना, कारण देवेंद्र फडणवीसांचं नाव त्यांनी जाहीररित्या घेतलं आणि त्यांनी एकदा जाहीररित्या घेतल्यानंतर मीही वारंवार घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीस कोर्टामध्ये का जात नाही की माझ्यावर खोटे आरोप केलेत म्हणून? जरी कोर्ट त्यांच्या बाजूने असलं, कदाचित निर्णय त्यांच्या बाजूने लागेल पण, कारण कोर्टच जर त्यांच्या बाजूने असेल तरी पॉसिबल आहे, पण मधल्या टप्प्यामध्ये जे मुद्दे चर्चेला येतील, जे पुरावे आणि देणे घेणे सगळे समोर येईल, त्यामध्ये आणखी देवेंद्र फडणवीस गळामध्ये अधिक गळामध्ये अधिक गळामध्ये उतरतील, म्हणून ते जात नाही. आणि आता केवळ हा बोलण्यापर्यंत मुद्दा राहिलेला नाहीये, सरळ सरळ अनिल देशमुखांचं पुस्तक आलेलं आहे. आता मी ते तुम्हाला पुस्तकच दाखवतो. काय पुस्तक आहे त्यांचं? हे ते पुस्तक, त्यामध्ये ते चक्क म्हणतायत. आता तुम्हाला उलट दिसतंय त्यामुळे मी वाचून दाखवतो. Anil Deshmukh diary of a home minister, राजकीय षडयंत्र उलथवून टाकणाऱ्या गृहमंत्र्यांची आत्मकथा. ऑलरेडी हे पुस्तकच उपलब्ध झालेलं आहे, लिखित फॉर्ममध्ये, प्रिंट फॉर्ममध्ये ते प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये पानोपानी त्यांना जे म्हणायचं आहे ते त्यांनी म्हटलेलं आहे. हे चारही गोष्टींचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता या पुस्तकाच्या आधारावर तरी त्यांनी कोर्टामध्ये जायला पाहिजे डिफेमेशन करता, पण मग दबून असलेल्या खूप गोष्टी बाहेर येतील.
त्यामुळं अनिल देशमुख यांनी कोर्टामध्ये जाण्याचा मुद्दाच उद्भवत नाही. हा प्रश्न जनतेपुढेच नेला जाऊ शकतो आणि तो प्रश्न जनतेपुढे नेण्यात आलेला आहे. आणि माझ्या लोकसभेआधी झालेल्या 36 सभा आणि आता झालेल्या 31 सभां 32 सभांमध्ये जाहीररित्या हे सगळे मुद्दे मी मांडलेले आहेत. म्हणजे टोटल आतापर्यंत ज्या काही मी 70च्या आसपास सभा घेतल्या त्यातल्या दोन एक सभा सोडल्या तर 68 सभांमध्ये सुद्धा हा मुद्दा जाहीररित्या मी दर ठिकाणी मांडला आहे आणि दर ठिकाणी लोकांनी त्यावेळेस दणकून टाळ्या वाजवलेल्या आहेत. जेव्हा मी म्हणायचो की अनिल देशमुखांच्या पुरुषार्थाला आपण सलाम केला पाहिजे की खोट्या ॲफिडेव्हिटच्या नावावर खोटे प्रतिज्ञापत्र देऊन उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजितदादा पवार यांना जेलमध्ये पाठवण्याचं षडयंत्र त्यांनी उलथवून टाकलं, पण स्वतः जेलमध्ये जाणं पत्करलं. त्यामुळे जनतेच्या दरबारामध्ये हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे. आणि कधी नव्हे तेवढी देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा मलिन झालेली आहे. इतक्या दुष्ट प्रवृत्तीचा आणि हीन पातळीवर वागणारा हा माणूस कसा काय असू शकतो, असे प्रश्न जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत.